नमस्कार सर्वांना. मंडळी, प्रथम उद्योगिनीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा जो आपण ब्लॉग घेणार आहेत ना, तो उद्योगिनी ही जी सिरीज आपली चालू आहे, मध्ये मध्ये त्याचे ब्लॉग येणार आहेत. तर त्याच्यामध्ये आपण अशा एका मैत्रिणीला भेटायला आलोय की छंद जोपासता जोपासता तिने रुखवताचं ऑर्डर, जे रुखवताचे जे काही शोपीस वगैरे जे बनवतात ना, तर ते ती करते. अजून बरेच काही काही तिचे छंद आहेत, ते सुद्धा व्यवसायाच्या दृष्टीने ती करत असते. तर त्या दृष्टीने आपण तिला भेटायला आलोय. तिला भेटूनच आपण जाणून घेऊया छंदाचं रूपांतर छोट्या छोट्या व्यवसायामध्ये आणि आपल्या कुटुंबाला खारीचा वाटा कुठेतरी कसा हातभार लावत असतात आपल्या ह्या मैत्रिणी. तर चला भेटूया तिला.
नमस्कार, माझे नाव वैजयंता पाराजी व्यवहारे. मी आज तुम्हाला साखरेपासून रुखवताच्या काही वस्तू करून दाखवणार आहे.
तुला ऍक्च्युली बरेच छंद आहेत ना तुझे, मग कोणते कोणते छंद आहेत?
हो. अ, छंद म्हणजे मी रुखवतामध्ये ज्या वस्तू तयार करते ना, ते मी लहानपणी माझ्या शेजारच्या ज्या ताई होत्या त्यांच्याकडून शिकलेले.
हम्म हम्म
अ, उदाहरणार्थ सुपारीपासून मंडप तयार करणे, त्यानंतर ते आईस्क्रीमच्या काड्यांपासून जहाज, तर ते जहाज शाळेमध्ये पण शिकवलेलं, पण ते अ, एवढं आवडत गेले की त्याच्यानंतर मी प्रत्येक लग्नामध्ये, म्हणजे एवढे घरातली लग्न झाली त्या लग्नात मी द्यायला सुरुवात केली.
हम्म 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 हम्म.
आणि त्यानंतर आत्ता अशी कंडिशन आहे की मला बाहेरून ऑर्डरसाठी फोन येतात की ताई, हो, रुखवताची ऑर्डर.
हा, रुखवताच्या ऑर्डर घेतेस तू? हम्म. इतर पण काही जे छंद तुझे म्हणजे त्याच्या ऑर्डर पण तू घ्यायला लागले, तर ते कोणते?
मी काही केकच्या पण ऑर्डर घेतलेले आहेत. त्यानंतर सीझनेबल म्हणजे दिवाळीच्या वेळेस पणत्यांचं डेकोरेशन जे असतं त्या डेकोरेटिव्ह पेन पणत्या करून पण मी ऑर्डर प्रमाणे देत असते.
हम्म हम्म हम्म
अ, याशिवाय साड्यांचं पिको फॉल, ब्लाऊज शिवणे ही कामं माझी आहेत चालू.
हम्म. अच्छा. हम्म. बरं, आज तू काय दाखवणार आहेस आज?
आज मी साखरेपासून अ, काही लहान सहान गोष्टी म्हणजे ज्या तुळस, श- शंकराची पिंड, त्यानंतर ताट, ह्याचे वेगवेगळा अ, म्हणजे मोठा व्हिडिओ होईल, पण मी छोट्या छोट्या ह्याच्यात तुम्हाला दाखवून देते आता एक सोप्या पद्धतीने.
हम्म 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 हम्म. हा,
तर त्यासाठी आपल्याला अगोदर अ, हो, करून दाखवणार आहे.
म्हणजे तू करून दाखवणार आहेस आता. हा, हे आता काय ही ही साखर.
ही साखर आहे, आपली जी रेग्युलर साखर असते ना तशी साखर, पण ही बारीक साखर आहे.
हा. हम्म
जर आपल्याला थोडी मोठी वाटली तर आपण ह्याला एक मिक्सर मधून एक गरका जरी घेतला, बारीक केली तरी चालू शकेल.
हम्म हम्म हम्म
हम्म, मग ह्याला मी मिक्सर मधून थोडंसं एक राऊंड मारून घेतलेली साखर आहे.
हम्म.
आणि आता यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी, जसं आपण अं,
म्हणजे ती जी बारीक केली ती कोरडी तू हा, आणि बर.
हो, कोरडी साखर आहे, याच्यामध्ये काहीच मिक्स नाही केलेलं, फक्त मिक्सरमध्ये आपण एक अं, फिरून घेतलेली, थोडीशी बारीक केली.
हम्म. आता हे अंदाजाने घ्यायचंय का?
हा, एक थोडंसं आपण जसं मोहन टाकतो ना त्या पद्धतीने तेलासारखं थोडंसं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं.
हम्म.
हे बघा, एक ते दीड चमचा बस.
अच्छा, म्हणजे एक चमचा, दीड चमचा.
हम्म. आणि हे व्यवस्थित सगळीकडे पाणी लागेल ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. हे जर मिक्स व्यवस्थित झालं नाही ना तर त्याला बाइंडिंग येत नाही.
हम्म.
हम्म, झालं.
हम्म. आता काय करायचं?
आता मी तुम्हाला सर्वप्रथम अगोदर
आता ह्याच्यामध्ये तू काय बनवून दाखवणार दाखवणार आहेस?
आता याच्यामध्ये मी एक तुळस करून दाखवणार आहे.
तुळस.
हा, तर त्या तुळशीसाठी मी एक साचा तयार केलेला आहे पुठ्ठ्यापासून.
हम्म. हम्म.
तो साच्याचा एक माप दाखवते. हे दीड दीड बाय दहा अशा चार पट्ट्या कट केल्या आणि त्या जोडून घेतलेल्या चिकट टेपने.
हम्म. हम्म.
त्यानंतर ही जी आहे ही एक बाय नऊ, म्हणजे ही छोटी साईज.
हम्म.
आणि हा एक बॉक्स आहे, म्हणजे मी घरात काय केलेलं आहे, सेपरेट असा साचा करून नाही घेतलेला. हा धूपचा आपलं हे असतं ना, अं, चंदनचा बॉक्स, त्या बॉक्स मधला.
हम्म. म्हणजे हे साचे पण तू स्वतः बनवले?
हो, ही साच्यांची आयडिया माझ्या मैत्रिणी मला सांगितली होती आणि नंतर पाहिलं पण होतं मी.
बर. हम्म. हम्म. हम्म.
हा, आणि मग ह्याच्यापासून आपल्याला आता तुळशीचा साचा तयार करायचा आहे. हे बघा, आता अगोदर आपण हा बेस तयार करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झालं ना की मग त्याचं
हे एवढ्या कमी पाण्यामध्ये गरम वगैरे न करता असं ते एवढं असं घट्ट होतं?
होतं. याला थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात, कारण काही काही वेळ जर घाई केली ना आणि हा साचा जर उचलायला गेला तर हे तुटतं पण.
हम्म. पण हे वाळायला किती वेळ लागतो?
चार ते पाच तास, ऊन असेल तर पटकन वाळतं.
आणि म्हणजे उन्हात पण ठेवलं चालतं?
हो हो, उन्हातच ठेवायचं हे.
हम्म.
आणि जर ऊन नसेल, आता सम मी मी काय करणार की आता हे संध्याकाळी केलं ना की रात्रभर ठेवणार, उद्या सकाळी काढायचं.
असं. हा, तर हे तू दुसरं मेजरमेंट जे घेतलेस ना, म्हणजे ते वेगवेगळे आहे ना? किती बाय कितीचा आहे हा?
हो हो हो, हा एक बाय नऊ, हा दीड बाय दीड बाय दहा.
एक बाय नऊ आणि हा पहिला दीड बाय दहा.
हम्म.
अच्छा, हे दोन बॉक्स आहेत म्हणजे ते जे काही होणार आहे ते.
हा जी मोठी लेंथ आहे ना ही खालचा तुळशीचा पाया आहे आणि हा जो आहे हा वरचा भाग येईल आणि हा मधला पोर्शन असा.
हा हा, पाया. अच्छा, त्याच्यावर. हा, असं असं असं. आता ते ह्याच्यामध्ये भरतेस का म्हणजे?
हम्म, हा मधला पोर्शन
हा, म्हणजे जो काय म्हणतात कुंडी टाईप ना?
नाही, याच्यावरती हे येणार आणि त्याच्यावरती हे येणार असं,
मग हा, मग ती कुंडी सारखं ना ती
आणि याच्यावरती हा जो आहे तर हे येणार, याच्यामध्ये तुळस लागणार.
अजून एक गोल.
हम्म,
बर, म्हणजे ते त्याच्यात पण तो भाग काढायचा आहे का?
हो,
बरं बरं.
आता आपण जे साखर आणि पाणी मिश्रण केलं होतं ना, थोडंसं पाणी टाकून जे मिक्स केलं, त्याच्यापासून आता हे तुळशीचा साचा तयार करून घेतलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे हळूच एकदम अलगद हाताने साचे उचलून घ्यायचे या पद्धतीने.
हम्म. त्याला कलर पण देता येत असेल ना?
हो हो, मी कलर्स दाखवते ना आता.
समजा हं.
हे झालं ना की मग तुळस पांढरी छान दिसते.
हम्म.
आणि जे आपण मिठाचं ताट तयार करतो ना त्याच्यामध्ये बुंदीचा लाडू आणि रव्याचा लाडू असे मी दोन प्रकार करते.
हम्म.
तर तो रव्याचा लाडू व्हाईट ठीक आहे, पण बुंदी
नाही नाही, पण तू ह्याला कलर करणार नंतर की ही जर साखरच कलर केली तर?
अं, नाही मग होऊ शकतं, पण मी नाही अजून तसं केलेलं कधी.
हं. म्हणजे नाही का आपण केक पण असे वेगवेगळे असं असं स्लाइस बनवून घेतो नाही का असं, तसं कलर मध्ये असं जर बनवून घेतले वेगवेगळे वेगवेगळ्या कलरचे तर ते सुद्धा छान दिसेल खरं.
हा हा, हे बघा, हे असं झालं.
हम्म.
आणि आता हे तीन पार्ट आणि हा तुळशीच्या अं, वरती जो आपला कुंडीचा भाग येतो ना त्यासाठी हा आकार घेतलेला आहे मी.
हम्म.
या कामामध्ये बंद केलाय.
नाही चालेल.
साखरेचं काम खूप नाजूक असल्यामुळे वाळवताना देखील त्याला धक्का लागला नाही पाहिजे. प्लस त्याच्यावर पाण्याचे जर शिंतोडे जरी उडले तर आपली पूर्ण मेहनत वाया जाणार. पाण्या आता हा तुळशीच्या कुंडीचा आकार तयार केलेला आहे, त्यासाठी आपण दुसरी प्लेट घ्यायची आणि या पद्धतीने, हम्म?
हम्म.
आणि कोणताही साचा ठेवल्यानंतर थोडासा हलवून ठेवायचा, जेणेकरून तो ह्याला चिकटणार नाही.
त्याच्यामध्ये हम्म.
आणि मग उचलताना हळूच. आणि ह्या सगळं चार ते पाच तास व्यवस्थित वाळून घ्यायचं आणि ह्याला पाण्यापासून लांब ठेवायचं. जर पाण्याचे शिंतोडे जरी उडले गेले, थोडंसं जरी याच्यावरती पाणी उडलं तर पूर्ण ते ओलसरपणा येऊन ती वस्तू तुटून जाणार.
हम्म.
म्हणजे जोपर्यंत वाळत नाही तोपर्यंत.
हम्म.
हम्म? आता हे आपण थोड्या वेळ चार ते पाच तासासाठी वाळवण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण तुळस करून ठेवलेली आहे. त्यानंतर जे ताट करतो ना आपण, दिवाळीचं ताट असतं मिठाईचं, त्या पद्धतीने साखरेचं ताट करूया.
हम्म.
साखरेच्या ताटामध्ये करंजी, लाडू, बर्फी, मोदक हे दोन तीन वस्तू मी आता तुम्हाला दाखवते. हम्म? आता सर्वप्रथम ताट करूया. ताट करण्यासाठी कोण कोणत्याही आकाराचं एक ताट घ्यायचं, पूर्ण कोरडं पाहिजे ते, त्याच्यामध्ये पाणी.
म्हणजे त्याचं ताट पण डिश पण तशी तयार करायची का?
हो हो हो, डिश पण तयार करायची.
अरे बापरे. हम्म.
हम्म? आता आपण डिश तयार करूया. आणि मिठाईसाठी आपण जे लाडूचे साचे, करंजीचा साचा, हे का मोदक, त्यानंतर हा हार्ट शेप आहे की मी तो हार्ट शेप यासाठी वापरते की हार्ट शेपची मिठाई करून मी त्याच्यामध्ये नवरा नवरीचं नाव एका कागदावरती स्टिक करून त्याला चिटकवते, ते खूप छान दिसतं रुखवतामध्ये.
हम्म.
तयार केलेली आहे ती प्लेट आपण हे करून घेऊया. यासाठी भांडे खूप लागतात आणि ते पण मोठ्या ह्याची नको आहेत, अशी बारीक किनारीची, जेणेकरून आपल्याला सहज उचलता येईल आणि पलटी करता येतील. जर गॅप राहिला ना तर मग ती जो पण साचा आपण काढतोय तो तुटला जातो किंवा व्यवस्थित होणार नाही. ही प्लेट आता ही पण आपण वाळवण्यासाठी ठेवून देऊया. आता मी तुम्हाला बर्फीचा एक प्रकार मोदक लाडू हे दाखवते आणि याचे परत कलर मध्ये करून दाखवणार आहे. आणि मग ह्यांचं ह्याचं पण तयार आहे सगळं, त्याचं फक्त कलरचं करताना मला वाळायला ठेवावं लागणार आहे, ते ते दाखवता येणार नाही मग ह्याच्यामध्ये.
लाडू ना.
हम्म लाडू कोणताही साचा भरताना व्यवस्थित पॅक हे करून भरला ना की मग ते तुटत नाही. हे तिन्ही साचे हळूहळू आपल्याला या पद्धतीने मोदक लाडूची केव्हा केव्हा भीती वाटते, कारण दोन पार्ट असल्यामुळं तो तुटू शकतो. ओके.
बापरे, काढणं म्हणजे कठीण आहे.
हम्म. काही वेळेस पटकन निघतं, काही वेळेस तुटलं जातं. ओके. आता हे पुन्हा चार ते पाच तासासाठी आपल्याला वाळवायला ठेवायचं.
हे चार ते पाच तास वाळवायला ठेवायचं का सगळं?
हम्म. हो.
बर. आता हे काय करतेस तू ह्याच्यामध्ये काय तरी कलर?
फूड कलर टाकलेला आहे आता.
हम्म.
लाडू आणि मोदक मला ह्या कलरमध्ये पण हवेत ना, म्हणून त्यासाठी आता हा एक सेट तयार करून ठेवते.
कलर मध्ये, ओके. हम्म. अजून अजून पिवळा हवाय का?
हो, लागेल अजून एकच मिनिट.
हम्म. हा, आता हे कलर केला पिवळा ना?
हा, फूड कलर टाकून ह्याच्यात थोडंसं लाडू आणि मोदक बनवायचा आहे.
हम्म. म्हणजे ह्याचं काय लाडू बनवणार का? पिवळा
हो,
म्हणजे कोणाला जसा पाहिजे तसा कसाही बनवू शकतात, नाही का?
म्हणजे जी आपण मिठाची डिश तयार करणार आहे ना, त्याच्यामध्ये लाडू, रव्याचा लाडू, बुंदी लाडू असं एक थोडंसं छान दिसेल.
हम्म. हम्म.
दोन तीन कलर मिक्स होतात ना त्याच्यामध्ये, मग व्हाईट आणि डेकोरेशन मध्ये वेगवेगळ्या रंगाच्या टिकल्या वगैरे वापरल्या जातात, त्यामुळे.
एक एक ऑर्डर मग जर घेतली ना रुखवताची ही, तर ह्याच्यामध्ये तुझं काय काय मटेरियल असतं?
हम्म. सगळं मटेरियल माझं असतं.
म्हणजे समजा आता हे स्वीटचं एक एक डिश स्वीट झालं ना?
हा. हो.
हा, त्याच्यानंतर स्वीट मध्ये काय काय असतं?
अ, तुळस असते.
लाडू असतो,
स्वीट मध्ये लाडू, करंजी, मोदक, बर्फी.
करंजी पण.
हो, हे काय, हो, सगळं साखरेचं.
ती कसली करंजी ह्याचीच करतात का असं? बरं, साखरेचंच सगळं. हम्म हम्म हम्म. लाडू, करंजी, मोदक.
लाडू, करंजी, मोदक, बर्फी.
हा.
मग त्या बर्फीमध्ये पण कधी कधी दोन दोन बर्फीचे हे दाखवले जातात.
कलर.
हो.
हा. अजून वेगळा काय अजून त्याच्यामध्ये असतं?
आणि गुलाबजाम पण करते मी.
नाही, हे झालं स्वीट.
हा.
अजून रुखवताचं?
अ, तुळशीचं वृंदावन एक राहतं.
हा, तो एक आता ते बनवलंय ते.
हा, त्यानंतर शंकर नाही, तू साखरेमध्ये अजून शंकराची पिंड आणि हळदी कुंकू असं एक आहे, ते पण मी दाखवते.
त्याच्यानंतर सुपारीचं काहीतरी. हम्म. हम्म.
करून ठेवलेलं एक थोडस, ते पण दाखवते मी तुम्हाला.
हम्म.
पण हे सगळं पूर्ण म्हणजे ह्याच्यामध्ये किती तरी आयटम होतात हे?
अं, साखरेमध्ये ना बाहुली पण करता येते. मी जवळपास चार चार जर टोटल पूर्ण सेट जर द्यायचा असेल ना तर पूर्ण सेटमध्ये एक ताट, तुलसी वृंदावन, शंकराची पिंड आणि बाहुली असा एक सेट असतो माझा.
हम्म. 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 हम्म.
मग रिक्वायरमेंट नुसार ज्यांना जे हवं तेवढं, असं काही कंपल्सरी नाही.
आणि हम्म. त्याचे चार्जेस वगैरे कसे असतात मग?
प्रत्येकाचे वेगवेगळे चार्जेस आहेत, म्हणजे जसं ज्यांना हवं असेल ना त्या पद्धतीने साईज वाईज असतं काही.
हम्म. लहान मोठं असं.
हो.
लाडू तयार झाले.
गुलाबजाम पण करायचे असले ना मी याच्यापासून <laughs> लाल कलर टाकून करते.
हम्म. ह्याच्यात गुलाबजाम कसं काय तो?
दोन दोन पार्ट करायचे आणि मग चिटकवायचे.
हा, दोन पार्ट करून चिकटवायचं.
हा, जसा लाडूचा, आता लाडूचा छोटा साचा नाहीये ना माझ्याकडे, मग आपलं घरगुती.
हम्म हम्म हम्म
आता हे ठेवता येणार नाही. आता याची बर्फी पण, म्हणजे साखर अशी वाया जात नाही, राहिलेल्या वस्तूपासून किंवा राहिलेल्या थोड्या साखरेपासून आपण दुसरं काही बनवू शकतो.
हम्म. पण मग बर्फी बनवायची आहे तर चौकोनी.
बर्फी बनवायची झाली ना तर ह्यातला जो चौकोनी पार्ट आहे ना हा, याचा हाफ करणार आणि
हम्म. अच्छा, म्हणजे तो खोका आहे तोच तू वापरणार.
हम्म आणि प्रत्येक वेळेस नवीन हे करून ठेवते, म्हणजे असं तयार करून नाही ठेवलेलं माझ्या.
हे बघ. हम्म, आता हा बरोबर दिसतोय.
आता हे तू ना अ, छंद तुझे अ, छोटे छोटे व्यवसाय आहेत त्याचं रूपांतर केलंय, त्याच्या तू ऑर्डर पण घेतेस, अ, पण तू जॉब पण करतेस ना?
हम्म. हो, जॉबला आहे ना मी.
हा.
चिंचवडला जे वर्कशॉप आहे तिथे मी अकाउंट अकाउंटिंग म्हणून काम करते.
हम्म. हम्म.
बिलिंगचं काम असतं माझं तिथे.
हम्म.
आणि मी स्वतः एक एल आय सी इन्शुरन्स आणि स्टार हेल्थ इन्शुरन्स ॲडवायझर म्हणून काम करते.
हम्म. म्हणजे एल आय सीचं पण पॉलिसी.
हो, एल आय सी पॉलिसीज आणि स्टार हेल्थ मेडिक्लेम जे आत्ता सगळ्यांना गरज आहे मेडिकलची.
हम्म. आणि ते पण काम तुझं चांगलं चालू आहे एल आय सी.
हो हो.
आणि ते पण किती वर्ष करतेस तू आता एल आय सीचं?
एल आय सीचं आता चार वर्ष पूर्ण झालेले आहेत. चार पूर्ण होऊन हे पाचवं चालू आहे माझं आता.
हे काय तुझं करते?
आता हा आपला साधा ग्लास आहे.
हा.
या ग्लासपासून मी बाहुली तयार करणार आहे.
साखरेची बाहुली.
हो, साखरेची बाहुली.
हम्म. त्याच्यामध्ये ही पांढरी पांढऱ्या ह्याच्यामध्ये कलर नाही टाकलेला.
कलर नाही, फक्त पांढरी बाहुली, जशी कापसाची दिसते ना त्या पद्धतीने सुंदर बाहुली तयार होते.
हम्म. हम्म.
आणि कोणताही साचा भरताना ना पूर्ण भरायचा अगोदर. जर तो अर्धवट भरलेला असेल, हो हो, दाबून पूर्ण काठोकाठ भरायचा.
म्हणजे दाबून दाबून व्यवस्थित.
जर तो अर्धा भरलेला, असं जरी एवढा भरलेला असेल ना आणि पलटी करायला गेलं तर तो थोडासा तुटल्या जाण्याची शक्यता असते.
हम्म.
मॅडम शंकराच्या पिंडाचं हे बघा. हम्म. आता ह्या पद्धतीने
हा तिचा खालचा भाग म्हणजे ड्रेसचा झाला नाही?
नाही, ही पूर्ण बाहुली आता.
हा?
हा दाखवते मी थोड्या वेळाने.
अरे बापरे.
चालेल, आता हे मी वाळायला ठेवून येते. आता शंकराचे पिंड, हम्म त्यासाठी मी हे एक डब्याचं झाकण आणि हा आपला चमचा, हम्म या पद्धतीने.
हम्म. हम्म. शंकराची पिंडी का? बर. अच्छा अच्छा.
आता ह्याचे आपण साचे तयार करून घेऊया.
हम्म.
पण हे आता हे तू करून देतेस की नाही ऑर्डर घेऊन, मग ह्याचे क्लासेस वगैरे घेतेस का?
नाही नाही
अजून घेतले नाही. पण म्हणजे कोणी असं विचारलं तर घेऊ शकतेस? एवढा वेळ आहे का घ्यायला?
नाही. क्लास घेण्यासाठी म्हणजे कसं आता ह्याला प्रॅक्टिसने हे शक्यतो कसं प्रत्येकाच्या क्रिएटिव्हिटीवर आहे. आता मी इथं झाकण वापरलं, कोणी अजून काही आयडिया करून
आणि आता युट्यूब वर सगळंच मिळतं आपल्याला, जे काय पाहिजे ते टाकायचं, की पाहिजे ते मिळतं.
आहे आहे हे बघ.
क्लासची फी पण वाचते आणि आपल्या घरात बसून सगळं बघता येतं.
हो, पण प्रत्यक्ष करण्यात आणि पाहण्यात खूप फरक आहे.
हा, तेवढं म्हणजे ती करणारी हुशारच पाहिजे.
कारण
तिची काय म्हणतात ती अं, निरीक्षण शक्ती, आकलन शक्ती. हं.
आता याच्यामध्ये अजून एक सांगण्यासारखं असं की ज्यावेळेस आपण शंकराची पिंड जर तयार करत असाल तुम्ही, तर हे ओलं असतानाच, म्हणजे आत्ताच आपण साचा काढला ना, त्यावरतीच हे टाकायचं, जेणेकरून वाळताना दोन्ही अटॅच होलं अटॅच होतं, म्हणजे वेगळं चिटकवायची गरज पडत नाही.
हम्म. हम्म. असं असं. हम्म.
पण सावकाश. हे बघा
खूपच नाजूक काम आहे.
इकडे हे झालं ना.
हम्म. आणि हे सुद्धा तू चमचेच वापरलेस.
हो.
हम्म. छान दिसतंय ते.
आणि त्यानंतर इथे पुढे आपल्याला एक पट्टीच्या आधाराने त्याला हे करायचं. हे नंतर अटॅच केलं तरी चालतं, पण हे वाळलं पाहिजे व्यवस्थित.
हम्म.
आता हे आपण
वा. हे बघा, आता जवळून व्यवस्थित दिसते. हे दोन मोदक आहेत, नाही एक लाडू आहे तो ना पांढरा, हा मोदक आहे. ओके. हम्म. आणि तो लाडू आहे आणि ही मध्ये चौकोनी ती बर्फी का?
वाळल्यानंतर हे असं दिसतं. नाही, ही बर्फी आहे.
हं.
हे शंकराचे जे पुढे आपल्याला अटॅच करायचं ना ते, हम्म हे आपला हार्ट शेप.
अच्छा अच्छा अच्छा, पुढे लावायचं ते. अच्छा. अं, आणि हम्म.
हे एक आता चमच्यापासूनच तयार केलेलं आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये मी हळदी कुंकू ठेवणार आहे, जे तुळशीच्या पुढे आणि ह्याच्या पुढे ठेवायचे ना त्यासाठी.
असं. हम्म. हम्म.
त्यासाठी मी काय केलंय, अं ह्याला आता थोडस कोरायचंय.
हम्म.
जसं हे ताट आता मी कोरलं, हे बघा.
हा, ह्याच्यामध्ये खोलगट भाग तयार केला, ते पांढरं आहे त्याच्यामुळे दिसत नाहीये.
हम्म नाही, त्याच्यामध्ये ज्यावेळेस मिठाई ठेवली जाईल ना त्यावेळेस ते जाणवतं.
अं, हम्म.
हे बघ, ह्या अशा पद्धतीने.
आता तुळशी वृंदावनचा जो बेस होता ना आपला दीड बाय दहाचा, तो हा बेस,
हम्म. हम्म. पहिला मोठा.
हा पहिला मोठा, आणि त्यावरती मग आता हा ठेवायचा.
हम्म.
हे मी ऑलरेडी चिटकून घेतलेलं आहे.
हम्म. हे वाळल्यानंतर तू चिकटवलंयस का?
हा, आता चिटकवण्यासाठी काही जण फेविकॉल वापरतात, प्रत्येक जणाची वेगवेगळी हे आहे.
हम्म.
मी काय केलेलं आहे, थोडी साखर जास्त पातळ बारीक केलेली आणि त्यामध्ये हे पाणी टाकून पेस्ट तयार केलेली आहे, जेणेकरून हे चिकटलं आणि चिकटलं जातं.
हम्म. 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 हम्म.
फक्त ह्या पद्धतीने टाकायचं, साखरेचाच ग्लू.
म्हणजे साखरेचाच वापर चिक चिकट चिकटवण्यासाठी केलाय.
हा, हो हो हो.
हम्म. चांगली गोष्ट आहे.
आणि वाळायला ठेवल्यानंतर म्हणजे चिटकवल्यानंतर पण बराच वेळ त्याला ठेव तसंच ठेवून द्यायचं सुकण्यासाठी.
हम्म.
जर तुम्ही पटकन हात लावायला गेला तर ते तुटू शकतं.
तरी त्याला किती वेळ लागतो चिकट चिकटण्यासाठी?
दोन तीन तास.
दोन तीन तास. म्हणजे तोपर्यंत तू ऑर्डर देऊ शकत नाही ना.
हो हो हो. आणि शक्यतो साखरेच्या वस्तूंची
हा आता मध्ये तो चौकोनी आणि त्याच्यावरती असं असं डेकोरेशन केलंय असं.
हम्म हम्म. आता याच्यावर डेकोरेशन करायचं आपल्याला.
हम्म. हा, जे भाग आपण करून घेतले होते ना ते तसे तू ऍडजस्ट केले ना हे आता.
हो, आणि हे प्लॅस्टिकचं झाड हे माझ्याकडे असतात नेहमी, ते कट करून याच मध्ये हे जे आहे, हे जे आहे याच्यामध्येच हे चिटकून दिलेलं आहे.
हं. हम्म. अ, तो चमचा साईडला घे. हं. हम्म. हम्म.
आता आपण त्याच्यावरती वेगवेगळं डेकोरेशन करून घेऊया.
हे पार्ट जरा हात लावला ते तो मोठा होता ना खालचा बेस, त्याच्यानंतर हा वरचा अ, तू दो हा त्याच्यामध्ये तू चौकोनी बसवलायस आणि ते वाटीत बनवलेला तो आहे हा.
हो हो. हा बेस मोठा, हा छोटा, बरोबर. हा.
अच्छा, त्याची कुंडी सारखं बनवलं. ओके. आणि वरती ती प्लॅस्टिकची.
हम्म. या पद्धतीने ही तुळस तयार होते. आता ह्याला डेकोरेशन करूया. हम्म? दोन मिनिट.
हा, आता हे तू डेकोरेशन करतेस ना तुळशी, काय वापरलंय त्याला?
डेकोरेशनसाठी हा वेगवेगळं म्हणजे टिकली वापरू शकता, त्याच्यानंतर वेगवेगळे स्टोन असतात आपल्याकडे, ते स्टोन.
हम्म.
आता हे माझ्याकडे मी ऑलरेडी आणलेलं आहे, कारण नेहमी लागतं मला हे ह्या पद्धतीने काचेचे या पद्धतीने.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, पांढरेच आहेत का ते?
हा, नाही लाल कलरचे पण आहेत ना, ते पण लावायचे.
आणि ते साखरेचं केलेलं पेस्ट ती त्याचाच वापर चिकटवण्यासाठी.
हा हो, इथे तुम्ही फेविकॉल पण वापरू शकता.
हम्म. हे आता डेकोरेशन झालं ना.
हो,
हम्म, बघा टिकल्या लावल्यात पांढऱ्या आणि
याला आपण अजून ऍड कसं करू शकतो, एखाद्या व्हाईट पेपरवरती श्री लिहून किंवा स्वस्तिक काढून याला आपण चिटकून द्यायचं असं.
हम्म. हा हा. पण ते स्वस्तिक पण आ- आजकाल मिळतात ना असे छोट्या, हा म्हणजे ते सुद्धा चिकटवलं तरी चालेल.
मिळतात ना छोटे.
हम्म. ज्याची त्याची क्रिएटिव्हिटी आहे.
हा,
अं, हे बघा, हे आता हे सगळं तयार झालेलं आहे, पण हे अजून वाळणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे ते हलवता येत नाहीये. मंडळी, आताच तुम्ही बघितलं साखरेपासून जे रुखवताच्या वस्तू तिने बनवून दाखवल्या काही, आणि ते तुम्हाला नक्कीच आवडलं असतील. अशाच अशाच यापुढे पण काही दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील ना तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच प्रेम राहू दे तुमचं आमच्यावर आणि असेच आमचे व्लॉग बघत राहा.